ही आमची मानसी. आणि मानसी, तुझी खेळ भांडे दाखव मला, काय काय आहे त्याच्यात ते.
काढू?
हा का? काय बाळा हे?
हे.
हां.
फुगा.
ह्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? काय म्हणतात?
बलून.
बलून म्हणते.
हा.
बरं, मला दाखव, कलर कोणते कोणते दाखव बरं.
येलो.
आ, ते येलो कलर आहे का? ते ब्लॅक कलर.
Black colour.
ते ब्लॅक कलर.
Black colour.
हां, हे पिंक कलर.
Pink colour.
बाळा, ही बॉटल कशासाठी आहे ग ही?
हे भराय असलं पाणी टाकाय.
तसं पाणी टाकायचं मध्ये?
हा, हे फुल तिथं ह्या.
हां.
हा, हे बाहेर.
आणि हे काय?
हे लिसी.
आणि कशी लावायची?
हे लावते. अशी.
अजून दाखव. हां.
अशी चल.
आणि हे दाखव मला आता.
हा.
पिन कुठे आहे? दाखव तुझी पिन.
पिन तिथं आहे.
पिन.
तिथं आहे.
ओके. आणि ती पिन कुठं लावायची?
पिन.
हां.
त्यांना का?
हां.
तिथं.
तिथं पिन लावायची.
हा.
आणि ते काय, हे हे रेड कलरचं हे हे?
हे.
हां.
पेन.
आणि ते काय करायचं पेननं?
ह्याला गिरायचं.
कसं? आ, पायावर नको माय.
असं गिरायचं.
असं गिरवायचं?
हे गिरत नाही, गिरत नाही.
असं का?
हा.
हां.
हा.
तुझं नाव सांग बरं बाळा.
मासी.
हां.
मोनस.
हां.
नाशिरी.
आडनाव सांग.
मासी. मनोज.
हां.
कांगले.
कांगणे. हां. आणखीन एक राहिला कलर.
हा.
काढा बाहेर.
थांब, काढते.
ते कोणता कलर आहे की बाळा?
थांब, थांब.
किती आहेत सगळे बलून मोजून ठेव बरं.
एक.
हा, वन टू मधून, वन इंग्लिश मधून. हां.
वन.
तसं नाही, एक एक मोज असं, वन टू असं. मोजा.
थांब, तिथे थोडी जरी.
आधी सारे ठेवतेस बेटा. बाळा, जोड्या जोड्या करून ठेव.
असं तिथं?
हा, पिंक कलरचे एका ठिकाणी, रेड कलरचे एका ठिकाणी, अशा जोड्या करून दाखव की मला.
तिथं ठेवू? थांब, दाखवू.
सेम सेम कलरच्या.
असे.
हम्म, हम्म.
थांब, करते. ही असंच केले.
हम्म.
असे ठेवते.
हम्म.
ओले सारे, ओले सारे झाले.
हम्म. आणखी त्याची जोडी कुठं आहे त्या बलूनची?
ही जोडी नाही माझी.
त्याची जोडी फुटली असेल बाळा.
हा, जोडी फुटली.
ते कोणता कलर आहे?
हे नाही माझी.
ब्ल्यू.
ब्लू. ते हे तिथं ठेव.
त्याच्या जोडीपाशी ठेव. ओके.
थांब, अजून तिथं आहे.
संपले आता बलून.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 9, 10.
Okay, चला ठेवा भरून आता पसारा व्यवस्थित.
असं?
येस.
ये. ओके.
काढा.
Yes ma'am.
T for ये.
sun. Tiger.
T for हां.
tiger. कनक शर्मा. हा.
हां, काढा लवकर लवकर. अरे काढ ना मा. हां, व्यवस्थित काढा. चला, T for
sun.
T for मग सन कशी म्हणालीस तू?
tiger. T for sun.
मी आता मानसीला काय देते?
टायगर.
हम्म.
A for.